आज आपण इथं सर्वजण जी प्रार्थनेच्या विषयी आपल्याला एकत्र आल्यानंतर ज्या लोकांनी भीड हल्ला केला त्या निषेधासाठी आपण इथे एकत्र आलेलो आहोत. गेळे पास्टरांच्या ज्यावेळेस आपण सांगली मूक मोर्चा काढला, मूक मोर्चामध्ये आपण अनेक लोक सगळे एकत्र झालो होतो, प्रत्येक जिल्ह्यामधून एकत्र आलो होतो. त्यावेळेस एस पी ऑफिसमध्ये आम्ही एक बैठक लावली होती. त्या बैठकीमध्ये आपला एक मी प्रश्न विचारलेला होता. त्या प्रश्न असा होता की आज आपण प्रार्थना केलो किंवा बाकीचे केलो तर धर्म परिवर्तन केले किंवा बाकीच्या गोष्टी असे म्हणत आहे, परंतु सांगली जिल्ह्यामध्ये जे जे अधिकारी कार्यालय आहेत ते प्रत्येक कार्यालय असेल, कलेक्टर ऑफिस असेल, एस पी ऑफिस असेल, बाकीचे सर्व ठिकाणी असतील, त्या प्रत्येक ठिकाणी कुठल्या ना कुठल्या देवाचं मंदिर बांधलेलं आहे. तर घटनेच्या बाबतीत जर बोलायला झालं तर हे सगळं चुकीचं आहे. आणि त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये मिरज शहर पोलीस स्टेशन आहे, त्या शहर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून बघायला गेलं तर त्या तिथे एक मोठं मंदिर बांधलेलं आहे. आणि त्या मंदिराच्या ठिकाणी काही आपले पोलीस अधिकारी असतील किंवा बाकीचे लोक असतील, त्या ठिकाणी पूजेच्या माध्यमातून असेल, महाप्रसाद असेल तर ते तिथं घालत असतात, बाकीच्या गोष्टी करत असतात. एखादं पोलीस स्टेशन म्हणलं तर त्या ठिकाणी सर्व समाजासाठी न्याय देण्यासाठी एक असणारं ते ठिकाण आहे आणि त्याला कुठल्या धर्माचं किंवा कुठल्या ह्याचं ते बांधिलकी नाही आहे. परंतु त्या ठिकाणी ज्या मंदिरामध्ये जी पूजा करत असतात त्या ठिकाणी कोण त्यांच्याविषयी कुठली तक्रार देत नाही, कुठला बाकीच्या गोष्टी बोलत नाही आहेत. परंतु आपल्या मंदिरामध्ये आपण प्रार्थना करत असताना जी लोक ही येत आहेत आणि आपल्या लोकांना त्रास देण्याचं काम करत आहेत, जेणेकरून की ख्रिस्त बदनाम करण्याचं काम ही करत आहेत, तर अशा लोकांना आपण एक ना कुठली न भीक घालता त्या लोकांना जशा तसं उत्तर म्हणजे कायद्याच्या चौकटीमध्ये बसून आपण त्या लोकांना सांगणं गरजेचं आहे की आम्ही आमच्या मंदिरामध्ये दिलेल्या अधिकारांना आम्ही इथं प्रार्थना करत आहे, तर तुम्ही कुठल्या अधिकारांना आम्हाला इथं येऊन आमचं प्रार्थना बंद पाडण्याचं किंवा आमच्या लोकांना धक्काबुक्की करण्याचं तुम्ही काम करत आहे. आज इचलकरंजीमध्ये काल झालेल्या प्रकरणामध्ये पोलीस स्टेशनमध्ये फक्त प्रार्थना करायला गेले तर त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला की तुम्ही लोक जमाव, एवढे लोक कशी काय जमा एका ठिकाणी झाला. तर ज्या ठिकाणी ती प्रार्थना बंद पाडण्यासाठी ती पण लोक एकत्र जास्त संख्येने आले होते, त्या लोकांवर काय कारवाई केली? आज सुद्धा त्या लोकांना नोटीस देऊन सोडलेलं आहे की जेणेकरून अनेक लोक काय करतील की बाबा प्रार्थनेच्या ठिकाणी गेलो बंद पाडायसाठी किंवा आपण दंगा करायला गेलो, बायकांना मारहाण केली किंवा त्या ठिकाणी जाऊन दंगा केला तर आपल्याला नोटीस देतात आणि सोडून देतात, याच्या पलीकडे काय होत नाहीये. अशा जर वार्ता सगळीकडे जर पसरायला लागल्या तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला ज्या ठिकाणी चर्चेत चालू आहेत, इंडिपेंडंट चर्चेत चालू असेल किंवा बाकीचे, तर त्या ठिकाणी त्या पाळक लोकांना जाऊन मारण्याची सुद्धा ती लोक मागं पुढे बघणार नाहीत. तर यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन त्याचा निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि जी मंदिरं प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आहेत ती बेकायदेशीररित्या आहेत, त्यासाठी मी एस पी साहेबांना डायरेक्ट विचारलेलं होतं की साहेब कुठल्या अधिकाऱ्यांना तुम्ही आम्हाला म्हणता की बाबा धर्म परिवर्तन केला किंवा बाकीच्या कुठल्या गोष्टी केला. आज आम्ही मातंग समाजामध्ये असताना मी मांगाच आहे, जरी मी ख्रिस्ती असलो तरी मी माझं फक्त काय झालेलं आहे, परिवर्तन झालेलं आहे. म्हणजे काय की ख्रिस्त म्हणजे काय की आपल्याला बदल करणारा देव आहे. येशू ख्रिस्त हा बदलणारा देव आहे, धर्म बदलणारा नाही, धर्म बदलणारा नाही, तर तो आपल्याला जीवन बदलणारा देव आहे. मग माझा धर्म किंवा मी कुठल्या गोष्टीचं परिवर्तन केलं नाही, आज मी माझ्या दाखल्यावर मांग म्हणूनच आहे आणि मी ख्रिश्चन ह्याचं मी काय करतोय, अनुसरण करतोय. येशू ख्रिस्ताने जसं जगात या जीवन जगेला त्या पद्धतीने त्याच्या पाठीमागे आम्ही जीवन जगण्याचा प्रयत्न करतोय, वाईटाचा वीट करतोय आणि बरं ते करण्याचा प्रयत्न करतोय. जर अशा करण्यासाठी जर लोक आम्हाला नावं ठेवत असतील आणि जर आमच्या ख्रिस्ती समाजाला किंवा आमच्या ख्रिस्ती लोकांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत असतील तर इथून पुढे त्यांना जशाच तसं उत्तर देण्यात येईल, एवढंच बोलतो आणि थांबतो.
गॅब्रिएल.